चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय टी सी एस पॅटर्नचे प्रश्न, वेगवेगळ्या आगामी काळातल्या परीक्षा दोन हजार पंचवीसच्या, ज्यामध्ये समाज कल्याणची गृहपाल भरती, निरीक्षक असेल, टी I T, मुख्यसेविका, इतर वन विभाग किंवा तलाठी, इतर पद सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त असे सेशन. टी सी एस मराठीचा प्रश्नसंच क्रमांक अकरा आहे. हे सगळे पी डी एफ, या सगळ्या पी डी एफ तुमच्या बॅचेसमध्ये, तुमच्या कोर्समध्ये, कंटेंटमध्ये तुम्हाला पी डी एफही भेटतील, व्हिडिओ लेक्चरही भेटतील. जे टेस्ट पेपर्स आपण देतोय त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला या पी डी एफ मी अवेलेबल करून देणार आहे. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो? बघा, हा एक पारंपरिक स्वरूपाचा प्रश्न मी याला म्हणेल. म्हणजे हा टी सी एसला, एम पी एस सीला सगळीकडे विचारला जाणारा प्रश्न आहे. अक्षर, वर्ण, व्यंजन, स्वर. थोडं टी सी एस पॅटर्नमध्ये आपण थोडंसं वर्णमालेवर आपला कमी फोकस दिसतो, पण प्रश्न येतात, त्यामुळे तुम्हाला वर्णमाला हा टॉपिक करावा लागेल. जे मूलध्वनी आपल्या तोंडातून निघतायत त्यांना आम्ही वर्ण असं म्हणतो आहे. खाली दिलेल्या पर्यायापैकी कोणती विजातीय स्वर जोडी नाही म्हटलेलं आहे. बघा, म्हणजे तीन जोड्या विजातीय आहेत, एक नाही, दोन विजातीय आहे, एक नाही, तसं आहे का? विजाती, विजातीय म्हणजे काय? सजातीय स्वर आणि विजातीय स्वर. सजातीय म्हणजे उच्चार स्थान सेम असलेलं सारखे. बघा, उच्चार स्थान, उच्चार स्थानानुसार आपण स्वरांचं, व्यंजन, वर्णांचं वर्गीकरण केलेलं आहे. दंती असेल, ओष्ठ्य असेल, दंततालव्य असेल, कंठी असेल, बरोबर. मग सजातीय आणि विजातीय तुम्हाला या ठिकाणी सांगायचे आहे. इथे जर बघितलं अ आणि आ तर तुमच्या सरळ लक्षात येईल की हे सजातीय स्वर आहेत, पण य, अ, ॲ, ऐ हे नाही. कोणती विजातीय स्वर जाती नाही, म्हणजे इथे दोन नंबरचं उत्तर येतं. पुढे पुढील विधान विचारात घ्या. बघा, तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पुढील विधान विचारात घ्या असं म्हटलेलं आहे. दंत ओष्ठ्य वर्णामध्ये कोणत्याही स्वराचा समावेश होत नाही. कंठोष्ठ्य, कंठोष्ठ्य वर्णात कोणत्याही व्यंजनाचा समावेश समावेश होत नाही. हा शब्द आहे ना संधियुक्त आहे. दंत अधिक ओष्ठ्य, दंत्य अधिक ओष्ठ्य, दंत अधिक ओष्ठ्य, आणि दुसरं आहे कंठ अधिक ओष्ठ्य. आता दंत ओष्ठ्यमध्ये स्वराचा समावेश नाहीये, बरोबर. कंठ ओष्ठ्यमध्ये व्यंजनाचा समावेश नाहीये, बरोबर. दोन्ही विधानं योग्य आहेत. आपण पुढे जातोय. पुढील प्रश्नांचा योग्य क्रमांक निवडा. बघा, इंटरेस्टिंग प्रश्न आहे. म्हणजे योग्य कोणतं? यातलं एकच विधान असं असणार आहे जे योग्य असणार आहे. ळ हा वर्ण पुढीलपैकी जोडाक्षरांच्या कोणत्या प्रकारामध्ये येतो? ळ हा वर्ण जोडाक्षराचा कोणता प्रकार? अर्धा दंड असणारी व अर्धी होऊ शकणारी व्यंजन, अर्धा दंड असणारी पण अर्धी होऊ न शकणारी व्यंजन, दंड नसलेली व्यंजन, मध्ये उभा दंड असणारी व्यंजन. ळ हा वर्ण कोणत्या प्रकारात येतो आहे? जोडाक्षर. जोडाक्षराचे वेगवेगळे प्रकार आपण बघितलेले आहेत. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. इंटरेस्टिंग प्रश्न आहे.
आता ळ मध्ये जर बघितलं तुम्ही, जेव्हा ळ तुम्ही लिहिता त्यावरती अर्धा दंड आहे, पहिला मुद्दा. म्हणजे दंड नसलेल्यामध्ये येत नाही, मध्ये उभा दंड याच्यात तर येत नाही. हे तीन आणि चार पहिले कट झालं. अर्ध होऊ शकतं की अर्ध होऊ शकत नाही ळ? बघा, मी म्हटलो मळ्यात, जेव्हा मी मळ्यात असं म्हणतोय तेव्हा काय झालंय बघा, प्रश्न भारी आहे. अर्धा झालाय का? यस, ती वरचं जे अर्धा दंड आहे का तो निघून गेला. इथे उत्तर एक येते, अर्धा दंड असणारा आणि अर्ध होऊ शकणारा व्यंजन म्हणून आपण याच्याकडे बघतोय. पुढे, एकाच संधी नियमात न बसणारा संधियुक्त शब्द निवडा. मुनिच्छा, देवीच्छा, कवीच्छा, लोकेच्छा. बघा, मुनी अधिक इच्छा, देवी अधिक इच्छा, कवी अधिक इच्छा, सगळ्या ठिकाणी आहे ना ई हा स्वर आहे पहिल्या वर्णामध्ये शेवटी. इथे लोक अधिक इच्छा, इथे इथे अ हा स्वर आहे. इथे चौथं जे ऑप्शन आहे ना ते तुमचं इथे चुकतंय. पाच नंबरचा प्रश्न आहे, उत्तर चार आलं पाहिजे. चुकीचं वाक्य सांगा. बघा, शब्दाच्या आठ जाती आहेत, बरोबर आहे का? शब्दांची कार्य आठ प्रकारचे आहेत, बरोबर आहेत का? एकच शब्द निरनिराळ्या वाक्यामध्ये एकच कार्य करतो, बरोबर आहे का? जात बदलली तरी अर्थ बदलत नाही, बरोबर आहे का? बघा, शब्दांच्या जाती आठ आहेत, यात तर काही शंकाच नाही. कार्य आठ प्रकारचे आहेत का? कार्य वेगवेगळे असू शकतात, इथे घोळ होतोय. एकच शब्द निरनिराळ्या वाक्यामध्ये एकच कार्य करतो असं म्हटलेलं आहे. बघा, काही शंका नाहीये. पुढे, जात बदलली तरी अर्थ बदलत नाही काय? सहा नंबरचा प्रश्न इंटरेस्टिंग आहे, उत्तर द्यावं लागेल. चुकीचं वाक्य, दुसरं विधान जे आहे ते चुकीचं आहे. पण एकच शब्द निरनिराळ्या वाक्यामध्ये एकच कार्य करतो, इथे घोळ झाला ना. तुम्ही वर हा शब्द बघितलाय बघा, तो वर जातो, तिथे क्रियाविशेषण आहे. तू त्याला वर, इथे क्रियापद आहे. वरमाय शोभते, इथे विशेषण आहे. म्हणजे वेगवेगळे कार्य करू शकतो. इथे क सुद्धा चुकतंय, ब सुद्धा चुकतं आहे. जात बदलली तरी अर्थ बदलत नाही, हे विधान बरोबर म्हणता येईल. अ आणि ड बरोबर आहे. आपलं उत्तर काय पाहिजे? आपलं चुकीचं सांगा. ब आणि क चुकतंय, सहाचं उत्तर दोन आहे. प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहता येते अशा कोणत्याही घटकाचे नाव हे विशेष नाम किंवा सामान्य नाम असते, परंतु काल्पनिक घटकाच्या नावांना भाववाचक नाम असे म्हणतात. बघा, प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहता येते त्याला आम्ही विशेष नाम किंवा सामान्य नाम म्हणतो आहे, आणि काल्पनिक घटकाचं जे नाव आहे त्याला मात्र आम्ही भाववाचक नाम म्हणतो आहे. सात नंबरचा प्रश्न आहे. डोळ्यांनी पाहता येते सामान्य नाम आहे, विशेष नाम आहे. जे काल्पनिक आहे त्यांना भाववाचक नाम म्हणतो. या संपूर्ण विधानच बरोबर आहे, संपूर्ण वाक्यच या ठिकाणी बरोबर आहे.
आणि हे प्रश्न आहे ना, एक नंबर क्वालिटीचे प्रश्न, याच्यापेक्षा दर्जेदार प्रश्न तुम्हाला नाही भेटणार. तुम्ही या लेवलचे प्रश्न एकदा सोडवायला शिकलात ना, कशी परीक्षा येऊ द्या, कसाही पेपर येऊ द्या, तुम्ही पुरून उरणार. आणि मला वाटतं तुम्हाला नक्कीच हे प्रश्न आवडत असणार आहेत. निर्जीव वस्तूचं लिंग तुम्हाला ठरवायचं आहे, तुम्ही काय करणार? समजा डोंगर, डोंगर निर्जीव आहे, काय करणार तुम्ही? त्याच्यावर काल्पनिक पुरुषत्व लादणार, काल्पनिक स्त्रीत्व लादणार, काल्पनिक पुरुषत्व आणि स्त्रीत्व लागून त्यामागं तो तिथे हे शब्द वापरणार, काल्पनिक नपुक नपुसकत्व लादणार. आठ नंबरचा प्रश्न. आता लिंग ठरवायचं आहे, ते पुरुष असू शकते, स्त्री असू शकते, काल्पनिक असणारे, तो ती ते, तो डोंगर, ती झाडी. बघा इंटरेस्टिंग आहे. इथे फक्त क बरोबर येतं तुमचं उत्तर, दोन आलं पाहिजे आठचं. अन्नावर बसणाऱ्या टिंबटिंबला प्रतिबंध केला पाहिजे, सामान्य नामावरचा प्रश्न आहे हा, सामान्य रूपावरचा प्रश्न आहे, सॉरी. अन्नावर बसणाऱ्या माशांना, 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 माशींना. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अन्नावर बसणाऱ्या माशांना प्रतिबंध केला पाहिजे. खाली दिलेल्या कोणत्या पर्यायातील शब्दांची रूप अनेक वचनी होताना बदलत नाही? बघा शब्दांची रूपं आहेत जी अनेक वचनी होताना बदलत नाही. आंबा, केळ, रताळी, पपई, शत्रू, उंदीर, कवी, देव, चिकू, नदी, बी, श्री, काठी, भाकरी, ससा, कुत्रा, लांडगा, घोडा, म्हैस. इंटरेस्टिंग आहे. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अनेक वचन होताना काय बदलत नाही? बघा एक आंबा आहे, अनेक आंबे, बदल तर झाला. एक नदी अनेक नद्या, बदल झाला. एक कुत्रा अनेक कुत्रे, बदल झाला. एक शत्रू अनेक शत्रू, एक उंदीर अनेक उंदीर, एक कवी अनेक कवी, एक देव अनेक देव, एक चिकू अनेक चिकू. बस आमचं उत्तर बी आहे. दहाचं उत्तर दोन असलं पाहिजे. पुढे जातोय आपण. विभक्ती संदर्भात विधान लक्षात घ्या. बघा वि एकूण विभक्ती आठ मानल्या जातात, एकूण कारकार्थ सहा आहेत. विभक्ती या प्रत्ययावरून मानल्या जातात. विभक्तीमुळे नामाच्या रूपात बदल होतो. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एकूण विभक्ती किती मानल्या जातात? आठ मानल्या जातात. एकूण कारकार्थ किती आहे? सहा आहेत. विभक्ती कशावरून मानल्या जातात? प्रत्ययावरून ओळखल्या जातात असं म्हणूया. विभक्तीमुळे नामाच्या रूपात बदल होतो. अगदी बरोबर आहे. बघा विभक्ती संदर्भात ना सगळं बेसिक कव्हर करून टाकलं एकाच प्रश्नामध्ये. अकराचं उत्तर चार आलं पाहिजे. कमलने अंगणातील कुत्र्याला दगड मारून हाकलले. सामान्य रूप ओळखा. कुत्रा, कुत्रे, कुत्र्या, कुत्री. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सामान्य रूप काय आहे? बघा खरं म्हणजे इथे कुत्रा नावाचा शब्द जो आहे ना, त्याला इथे कुत्र्याला इथे इथे हे केलेलं आहे आणि त्याला प्रत्यय लावताना जो बदल होतोय का त्याला आम्ही सामान्य सामान्य रूप म्हणतो आहे. कुत्र्या हे त्या ठिकाणी सामान्य रूप होत आहे.
पुढीलपैकी कोणतं वाक्य संबंधी सर्वनामाचं आहे? संबंधी सर्वनाम. पेराल ते उगवेल, ते देऊळ आहे, हे त्याचं पुस्तक आहे, स्त्रिया या समाजाच्या कणा असतात. तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ते देऊळ आहे नाही, हे तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. हे पुस्तक आहे नाही, या याच्यात तर नाहीचे सर्वनाम चौथ्यामध्ये. पेराल ते उगवेल, जे पेराल ते उगवेल, इथे जे ना संबंधी जे ते असा तो संबंध त्या ठिकाणी व्यक्त होतो. पुढील प्रश्नांच्या योग्य उत्तराचा क्रमांक निवडा म्हटलेला आहे. आत्मवाचक सर्वनाम कोणत्या वाक्यात आहे बघा. आपण सर्वजण आता घरी जा, इथे आपण आहे. मी आपणहून त्यांना देणगी दिली. आपण सगळे आल्यामुळे बरे वाटले. आपण आत गेलात तरी चालेल. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. आपण सर्वजण आता घरी जा, हे द्वितीय पुरुषवाचक आहे. आपण सगळे आल्यामुळे बरे वाटलं, हे सुद्धा द्वितीय पुरुषवाचक आहे. म्हणजे सुरुवातीला जे आपण येतं ना ते पुरुषवाचक मध्ये वापरलं जातं द्वितीयमध्ये. पण मी आपणहून त्यांना देणगी दिली, हे सुरुवातीला जे नाही आलंय ना ते आत्मवाचक आहे, ते आत्मवाचक आहे. चौदाचं उत्तर बी असलं पाहिजे. बीचं खाली इथे बघा बरं किती भारी आहे. तुम्ही बी म्हणताय, दोन नंबरला जाऊन गोल करून जमणार नाही तुम्हाला. तुम्हाला इथे तीनचं बी इथे तुम्ही तिसऱ्या नंबरवर क्लिक केली पाहिजे. समाज कल्याण भरती जी आहे त्याची बॅच या ठिकाणी चालू आहे. गृहपाल महिला असेल, निरीक्षक, लघुलेखक, टंकलेखक, टेस्ट सिरीज आहे. तुम्हाला abhyas katta ॲप्लिकेशनवर भेटणार आहे. ज्यांना टेस्ट पाहिजे आहे व्हॉट्सअपला पी डी एफ स्वरूपात त्यांना डेमो या नंबरला भेटतील. या नंबरला तुम्ही मेसेज करा. डेमो आणि क्यू आर कोड तुम्हाला इथे भेटेल, तुम्ही तिथे मेसेज करू शकतात. समाज कल्याण भरती किंवा मुख्यसेविका डेमो पेपर पाठवा असा मेसेज करायचा आहे, तुम्हाला भेटून जातील. पुढील प्रश्नांच्या योग्य उत्तराचा क्रमांक निवडा. हिरवे हिरवे गालीचे या ओळीतील विशेषणाचा प्रकार कोणता? बघा हिरवे हे विशेषण आहे, हिरवेगार हे विशेषण आहे. क्रमवाचक, आवृत्तीवाचक, गुणवाचक, गणनावाचक. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हिरवे हिरवे गालीचे, हिरवेगार गालीचे काय आहे? हा गुण आहे, हा गुण आहे. वस्तुवाचक कर्मांना प्रत्यक्ष कर्म असे म्हणतात, व्यक्तिवाचक कर्मांना अप्रत्यक्ष कर्म असे म्हणतात. विधान निवडायचे बघा, कर्मामध्ये प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष. सोळा नंबरचा प्रश्न आहे. जे वस्तुवाचक आहेत त्यांना आम्ही प्रत्यक्ष कर्म असं म्हणतोय, जे व्यक्तिवाचक आहेत त्यांना आम्ही अप्रत्यक्ष कर्म असं म्हणतो आहे. दोन्ही विधानं बरोबर आहे. द्वितीय आणि चतुर्थी विभक्ती ओळखताना तुम्हाला हे कर्म व्यवस्थित माहीत असले पाहिजे, तरच तुम्हाला ते सला ते सला नातीमधला फरक कळणार आहे. जा, ये, उठ, बस या मूळच्या धातूंना प्रत्यय लागून बनवलेल्या क्रियापदांना काय म्हणतात? बघा जा, ये, उठ, बस ही मूळ धातू आहे, ही सिद्ध धातू आहे. त्यांना आणखी एक शब्द काय आहे? सिद्ध धातू असा शब्द आहे. सतरा नंबरचा प्रश्न आहे.
आता याला प्रत्यय लागून जे बनतंय त्याला काय म्हणतात बघा, सतरा नंबरचा प्रश्न, जे प्रत्यय लागून म्हणतंय त्याला सिद्ध, संयुक्त, साधित, अकर्मक, प्रत्यय लागून जे काही बनतायत ना त्यांना साधित धातू असं म्हटलं जातं. तुम्ही पुढे व्हा मी येतोच या वाक्याचा काळ ओळखा. बघा, भविष्यकाळ, सन्निहित भविष्यकाळ, वर्तमान काळ, भूतकाळ, अठरा नंबरचा प्रश्न आहे. तुम्ही पुढे व्हा मी येतोच अशा पद्धतीचे प्रश्न आले ना तर सरळ सरळ सन्निहित हे उत्तर या ठिकाणी असलं पाहिजे. सन्निहित. पुढील पैकी पुढील पैकी विध्यर्थ क्रियापद असलेलं वाक्य कोणतं? बघा, विध्यर्थ क्रियापद असलेलं वाक्य तुम्हाला ओळखायला सांगितलेलं आहे. यावर्षी पाऊस पडावा, मुले अभ्यास करतात, एवढे आमचे काम कराच, मी हे काम करू. बघा प्रश्न भारी आहे, थोडं लक्ष द्यावं लागेल. विद्यार्थीमध्ये तुम्हाला एक सोपं मी सांगितलेलं आहे, वा वी वे. या ठिकाणी शेवटी जे तुम्हाला प्रत्यय लावलेला असतो, शेवट जो असतो त्या क्रियापदाचा तो वा वी वेने झालेला असतो. आता मुले अभ्यास करतात हा सरळ स्वार्थी वाक्य आहे, साधं वाक्य या ठिकाणी आहे. एवढे आमचे काम कराच, इथे आज्ञा आहे, हे आज्ञार्थी वाक्य आहे, हे काम मी करू, इथे परमिशन आहे, विनंती आहे, इथे तुम्ही काय करणार? विद्यार्थी वाक्य वा वी वे एक नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. तो गावोगाव भटकत फिरला या वाक्यातील अधोरेखित शब्दातील क्रियाविशेषण अव्यय कोणतं? बघा तुम्हाला आहे ना गावोगावच्या खाली अंडरलाईन केलेली आहे. साधित क्रियाविशेषण, सामासिक क्रियाविशेषण, सिद्ध क्रियाविशेषण, कालवाचक क्रियाविशेषण. तो गावोगाव भटकत फिरला. आता हा जो गावोगाव शब्द आहे हा आला कसा? इथे ना एका शब्दाची पुनरावृत्ती होते आहे. गावोगाव असे शब्द ज्या ठिकाणी असतात हा खरं म्हणजे अं, समास आहे, पण कोणता समास आहे? याच्या आधी मला वाटतं हा प्रश्न आलाय. जिथे दोन्ही पद महत्वाचे आहेत त्याला आम्ही काय म्हणतोय? तो हा समास आहे अव्ययी भाव समास आपण त्याला म्हणतोय, अव्ययी भाव समास. आणि मग सामासिक क्रियाविशेषण अव्यय म्हणून आपण याला ओळखतो, जो की समासापासून बनलेला शब्द आहे, तो आपल्याला माहीत असला पाहिजे. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, मुख्य सेविकेची फुल बॅच या ठिकाणी आपण बघतोय, तांत्रिकची बॅच आपण या ठिकाणी बघतोय, टेस्ट पेपर तुम्हाला देतो आहे आणि टी आय टीची सुद्धा बॅच चालू आहे. आतापासून तुम्ही टी आय टीच्या बॅचला जॉईन व्हा. मला माहिती आहे नंतर त्या बातम्या आल्यावर, जाहिरात आल्यावर सगळेच जण जॉईन होणार आहे, पण आतापासून तुम्ही तयारी केली, पाच महिन्याची तीन महिन्याची बॅच घेतली आणि गणित बुद्धिमत्ता चांगलं केलं, मराठी इंग्रजी चांगलं केलं तर तुमचा स्कोअर पक्का होणार आहे. चला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. थांबूया.